तसा दुसऱ्या दिवशी पण मी चौकारच मारलेला होता. किती वेट कमी झालं हे शेवटी कळेलच. पण त्याआधी उठल्या-उठल्या पिल्लाचं जेवण झालं. तिच्या मागे पळून-पळून तिची अंघोळ घालून तिला झोपायच्या रावणा करायला लागली, पण ती आधीला झोपवत होती. तिला झोपवलं. माझ्यासाठी होती दोडक्याची भाजी आणि भाकरी आणि लगेच मी सखीसाठी थालीपीठही करायला घेतले आणि मला मोह आवरला नाही म्हणून त्यातलं चतकूर खाल्लं सुद्धा. त्यात माझी लेकही उठली आणि घरात इतका दंगा घालायला लागली. 4 वाजता भूक लागली होती मला म्हणून थोडे मखाने भाजले, पण माझ्या लेकीने ते माझ्याकडनं ओढून घेतले. नवरा असता तर परत ओढून घेतलं असतं, but you can't fight with your daughter, like can't, because she is the boss. आम्हाला आमची सोनू दीदी आली होती भेटायला आणि तिला ओढत रडत आम्ही खाली घेऊन गेलो खेळायला. तिला पण कीव आली, ती सखीला खाली घेऊन गेली खेळायला. वरती आल्यानंतर आम्हाला घरात खेळायचंच नव्हतं म्हणून आम्ही भांडून सायकलवर जाऊन बसलो. पण आईने भाव दिला नाही म्हणून उतरून तशीच पळत सुद्धा आली. आज माझ्यासाठी फक्त डाळ भात होता, कारण मला खूप काही खायची इच्छा नव्हती. सखीसाठी पण तोच केला होता, पण मॅडमचं सगळं लक्ष पापाच्या चिकन भाताकडे होतं. असो, आज 600 ग्रॅम वजन कमी झालं आणि भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये.